ठिकाणी कामबंद आंदोलन चालू आहे. सरपंच मग त्यामध्ये सहभागी आहेत, ग्रामसेवक आहेत, तसेच डाटा ऑपरेटर आहेत, तसेच ग्रामसेवक कर्मचारी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण कशा प्रकारे संप आहे आणि का संप त्यांनी केलेला आहे.
नमस्कार. आज आपण मंडणगड तालुका सरपंच संघटना, ग्रामसेवक संघटना, सर्व ग्रामपंचायतचे सगळे कर्मचारी यांच्या माध्यमातून आपलं हे राज्यव्यापी आंदोलन आपण हे 3 दिवसाचं आजपासून 18 ते 20 तारखेपर्यंत ग्रामपंचायत बंद असं हे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे. यात आमच्या प्रमुख सरपंच संघटनेच्या मागण्या अशा आहेत की जो आपल्याला ग्रामपंचायतीला निधी मिळतो तो तुटपुंजा असल्याने ग्रामपंचायतीचा विकास होत नाही व ग्रामपंचायतीच्या विकासामध्ये खूप अडचणी येत आहेत. सगळ्यांना ग्राउंड लेवलला काम करत असताना जो निधी आहे तो जर व्यवस्थित निधी मिळाला तर आम्हाला व्यवस्थित काम करता येईल. म्हणून आमच्या या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या आम्ही वरिष्ठांकडे ठेवलेल्या आहेत, संबंधित शासनाकडे ठेवलेले आहेत. त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे 3 दिवसाचं. त्यामध्ये प्रमुख अशा मागण्या आहेत की आम्हाला जो निधी मिळतो तो वार्ड वाईज निधी, जसा आमदार खासदारांना प्रत्येकाला स्वतःचा निधी आहे तसा तो आम्हाला ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा निधी मिळावा. त्याचप्रमाणे अनेक वेगवेगळ्या मागण्यांमध्ये जसं आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमदार निवडून दिले जातात, त्याचा मतदानाचा अधिकारसुद्धा ग्रामपंचायत सदस्यांना मिळावा. आपल्या राज्यामधून 6 विभाग आहेत, 6 विभाग वाईज जर 6 आमदार सरपंच संघटनेचे असतील तर ते प्रत्येक ग्रामपंचायतीला योग्य तो न्याय देऊ शकतील, त्यात विकासामध्ये भर पडेल. अशा आमच्या अनेक वेगवेगळ्या 11 मागण्या आहेत, त्यात या प्रमुख मागण्या आपल्यासमोर सांगत आहोत.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये आजपासून 18, 19 आणि 20 डिसेंबर या दरम्यान अखिल भारतीय सरपंच परिषद, ग्रामसेवक संघटना, परिचालक संघटना, ग्राम रोजगार सेवक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त माध्यमातून शासन स्तरावर आमच्या ज्या काही विविध समस्या आहेत त्याचं निवारण करण्यासाठी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि राज्यातील 28,000 ग्रामपंचायती यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या ठेवलेल्या आहेत त्यामध्ये ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही 2 पदे रद्द करून एकच पंचायत विकास अधिकारी या पदाची निर्मिती करणं, त्यानंतर ग्रामसेवकांचे प्रश्न विधानमंडळामध्ये मांडण्यासाठी शिक्षकांप्रमाणे आमदार ग्रामसेवकामधून पाठवण्यासाठी शासनाकडे ही आपण एक मागणी दिलेली आहे. अशा अन्य 8 मागण्यांचं निवेदन शासन स्तरावर आपण दिलेलं आहे. याचं सोडवणूक शासन स्तरावरून होणं गरजेचं आहे. ह्या माध्यमातून आज 18 ते 20 दरम्यान तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचं काम हे बंद राहणार आहेत. विविध संघटना आहेत, त्या संघटना या आंदोलनामध्ये उतरलेल्या आहेत. ग्रामस्थांची जी भेडसावणारी समस्या जी आहे, पाण्याचं व्यवस्था ग्रामपंचायत स्तरावर करण्यात आलेली आहे. पाणी आणि वीज ह्या दोन प्रश्नांची सोडवणूक आपण ग्रामपंचायत स्तरावर करून ते कर्मचारी देखील या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
पंचायत कर्मचारी संघटना मंडणगड तालुका उपाध्यक्ष. आमच्या ज्या अभय अभय अवलकर समितीच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही जर महोदयांसमोर ठेवलेल्या आहेत आणि त्या मान्य कराव्यात. आणि प्लस एकूण म्हणजे 34 ते 59 महिने झालेले आहेत. आम्हाला 2018ला जो आणि म्हणजे पगार जे वेट होता वेतन, त्याच्या आता मुदत संपलेली आहे, तर शासनाने त्याचा दखल घ्यावी. आणि जे आम्हाला चतुर्थ श्रेणी क व ड मध्ये जे पेमेंट येतो म्हणजे वेतन श्रेणी येते ती शक्यतो लवकरात लवकर मिळावी. आणि त्यात कर्मचारी म्हणजे आकृतीबंधामध्ये जे आहेत कमीत कमी आकृतीबंध आहे तो काढून तिथे नवीन आकृतीबंध तयार करावा आणि वसुलीची अट आहे ती रद्द करण्यात यावी. Thank you.
राज्यातील सर्व ग्रामपंचायत स्तरावरील सर्व कर्मचारी, ग्रामसेवक, सरपंच तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, डेटा ऑपरेटर, शिपाई सर्व कामबंदामध्ये आंदोलनामध्ये सामील आहेत. 3 दिवसाचा त्यांचं कामबंद आंदोलन आहे. त्याबरोबर आमच्या डेटा ऑपरेटरांच्या पण काही मागण्या आहेत, त्या लवकरात लवकर मान्य होतील अशी अपेक्षा करतो आणि यांचा या कामबंदाला आमचाही पाठिंबा आहे.